लक्षात घेऊन आपल्याला जेव्हा एक नवीन पिढी निरोगी आणि सशक्त करायची आहे, तर पूर्वी स्त्रियांना 8-8, 9-9, 10-10 मुलं होत होते. आता मात्र 50,000 रुपये, 60,000 रुपयाच्या जाहिराती <clears throat> स्टेशनवर वाजत आहेत. याचं कारण असं की ह्या तणावपूर्ण जीवनामुळे कौटुंबिक सुखामध्ये कमी आलेली आहे आणि म्हणून या आहारामुळे एक नॉर्मल डिलेवरी, मजबूत बाळ, निकोप बाळ हे येतं. आणि पुढे ही जी मुलं लहानचे मोठे होतात त्यांना दूध टाळा आणि ज्यूस आणि नॅचरल डाएटकडे आकर्षित करा, असं या ठिकाणी आपल्याला शिकवण देण्यात येतं. आणि एक सहज गोष्ट सांगतात की 3000 वर्षापासून फक्त रोगांवर इलाज चालू आहे, मूळ कोणी जात नाही. आणि भोजनमध्ये शक्ती आहे हे बिंबवलं, कारण शिक्षकाची आणि डॉक्टरचा पहिला गुरु आईच होती. आणि सकाळ झाली की तू खा नाही तर तुझा बाप खाईल, ह्या मानसिकतेमुळे त्यांनी आयुष्यभर ही मर्यादा कधी सोडलीच नाही आणि पथ्य पाणी आणि उपवासाचं महत्त्व ओळखलं नाही. थोडंसं विषयांतर करतो की आपण दान देणगीला नेहमी आपला हात मागं असतो. आणि हा रॉकफेलर ज्यांनी खूप करोडो डॉलर कमावलेत, मात्र वयाच्या 53व्या वर्षी तो मरणशय्येला लागला होता. आणि मग त्याला वाटलं की हे तुम्ही मरणार, आणि मग त्यांनी सढळ हाताने जगात दानधर्म सुरू केला, विविध संस्थांना त्यांनी हे केलं आणि पुढे तो 85 वर्षापर्यंत चांगल्या रीतीने जगला. हे आपलं दानचं महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे, सेवेचं महत्त्व. दुसरं, ह्या संपूर्ण प्रणालीमध्ये नैसर्गिक आहार किंवा क्लोरोफिलयुक्त ज्यूसचं फार महात्म्य सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण व्हिटॅमिन्स आणि औषधी द्रव्य असतात असं आपल्याला सांगण्यात येतं. दिलीप काळे, वनिता माने, ज्योती माहूरकर, जयश्री घोरपडे, अनिल सूर्यवंशी ही उदाहरणं आपल्या नजरेसमोर आहेत. हे लोक रोज प्रामाणिकपणे 6 तास उपवास करतात, म्हणजे 11 वाजेपर्यंत पाणीसुद्धा पित नाहीत. आठवड्यातून एक निर्जल उपवास, 3 महिन्यातून 3 दिवसाचा लिंबू पाणी सरबतवर उपवास आणि वर्षातून 9 दिवस <clears throat> लिंबू पाणी सरबतचे उपवास करतात. आणि आज 10-10 वर्षानंतर ते निरोगी आणि चांगलं जीवन जगत आहेत, जे एकेकाळी ब्लड प्रेशर, डायबिटीज, कॅन्सर अशा रोगांनी ग्रस्त होते. तर ते आपल्याला शिकवतं, म्हणजे हा जयद्रथ हा सूर्य, की या विधीमध्ये उपवासाचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. सांगितलं की ह्या व्यक्ती 10-10 वर्षापासून चांगलं निरोगी जीवन जगत आहेत, त्याकडे मी लक्ष वेधलेलं आहे. उपचारचे डॉक्टर भार्गव आपल्या भोपाळच्या जवळ ते राहतात आणि त्यांच्याशी मी फोनवर आत्तासुद्धा काल परवाच बोललो. तर ह्या भार्गव साहेबांची क्लिप अत्यंत लक्षवेधी आहे की ते सांगतात की जगातला सर्वात मोठा, सर्वात चांगला डॉक्टर जर कोण आणि कुठं राहत असेल तर तो आपल्या शरीरातच राहतं. त्याचं नाव जीवनी शक्ती किंवा चेतना म्हणा किंवा त्याला व्हायटल फोर्स म्हणा, काही नाव ठेवा. मग तेच पुढे सांगतात की त्या डॉक्टरला दिसत नाही का की आमच्या शरीरात आजार शिरकाव करत आहे. तर ते आपल्याला उपवासाचं महत्त्व सांगतात की हा जो शरीरातला डॉक्टर आहे हा जेव्हा म्हणजे तोंडापासून तर गुदद्वारपर्यंत आपली अन्ननलिका पूर्णपणे रिकामी असतं तेव्हा शरीर दुरुस्तीचं काम हाती घेतो आणि समजा ते शरीरामध्ये काही टाकलं की लगेच ते आपलं शरीर दुरुस्तीचं काम बाजूला ठेवतो आणि ते अन्न पचवायच्या कामाला लागतं. आणि म्हणून जे उपवास प्रणाली आहे ती वेगवेगळ्या अँगलनी याच्यामध्ये सिद्ध करून दाखवलेली आहे. 9 दिवस मेरठला उपवास शिबिरला जातो तर रोज आपल्याला दुपारी एक ग्लास लिंबू पाणी सरबत आणि रात्री एक ग्लास लिंबू पाणी सरबत. अर्थात मी 3-3 4-4 ग्लास पूर्वी घ्यायचा, पण नंतर मी पाहिलं की काही लोक तर 24 तास बिना लिंबू पाणी सरबतचे, काही लोक 48 तास बिना लिंबू पाणी सरबतचे, ज्याला हवेवरचा उपवास म्हणतात, ते करत आणि मग आपण सुद्धा त्यांच्या रस्त्यावर येऊन दिवसा एक ग्लास लिंबू पाणी सरबतवर उपवास करतो. गोपाल शास्त्री म्हणतात की घरगृहिणीला जर स्वयंपाकापासून थोडं दूर ठेवलं, ती घरातल्या हळूहळू एक एक वस्तू, एक एक डबे डबे दुरुस्त करते. तसंच हे शरीर जेव्हा आपण उपाशी ठेवतो 9 दिवस, तेव्हा किडनीमधले आजार, शरीरामधल्या कोलेस्ट्रॉलच्या गाठा, इतकंच काय मेंदूमधल्या गाठा, ह्या सर्व गोष्टीपासून शरीर दुरुस्ती होतं. आणि म्हणून मग तुम्ही रोजा करा की येशूचे उपवास करा की बुद्ध उपवास करा की नवरात्री उपवास करा, हे आपल्याला आरोग्यदायी आहेत, याकडे मी लक्ष त्यांनी वेधलेलं आहे. यूट्यूबमुळे तर सर्व जनतेला माहीत पडलं की जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा शिवनरी ओशिमीनं सिद्ध करून दाखवल्याप्रमाणे या शरीरातल्या 50 ट्रिलियन पेशी भुकेल्या होतात आणि अवतीभोवती जे विरोधी पक्षाचे पेशी आहेत, मग ते कॅन्सर असेल, डायबिटीस असेल, ब्लड प्रेशर असेल, कोलेस्ट्रॉल असेल, त्यांना खाऊन शक्ती मिळवतात आणि शरीर दुरुस्त होतं. तर असं हे उपवासाचं महत्त्व या शिवनरी ओशिमी आणि उपवासाद्वारे आपल्याला सांगितलेलं आहे. कालच की हे जे सर्व जया दिलीप काळे, भरत सोलंकी, वनिता माने, ज्योती माहूरकर, पूजा तोतला ह्या सर्व मंडळी आज 8-10 वर्षापासून निरोगी आणि धडधाकट का आहेत? तर या उपवास पद्धतीमुळे त्यांचं हे क्रॉस व्हेरिफिकेशन आपल्याला सिद्ध होतं असं दिसतं. कडे मी डॉक्टर SSL Srivastava Lucknow यांची पुस्तकंसुद्धा अनुभवाचे लिहिलेले आहेत, जे आपल्या भारतमातेला फार मोठी देणगी ते ठेवून गेलेत. डॉक्टर हरिभाऊ कानडे हे सुद्धा आपल्याला ह्या सर्व आध्यात्मिक गोष्टींचं महत्त्व समजावून सांगतात आणि म्हणून एक दशांश जे दान आहे ते महत्त्व आपण या ठिकाणी शिकतो. कारण निसर्ग आपला जे 5 इंद्रिय आहेत आणि निसर्गातील 5 ज्या शक्ती आहेत, असा आपण 10 शक्तींनी हा आत्मा प्रकट होतो आणि म्हणून निसर्गाचं गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे, ते आपल्याला समाजसेवा करावीच लागेल. आणि ही गोष्ट मनशक्ती केंद्र लोणावळा वैज्ञानिकदृष्ट्या अभ्यास करणाऱ्या ते सुद्धा हेच सांगतात की 24 तासापैकी 1 तास द्या आणि तुमच्या कमाईमधलं एक षष्ठांश तुम्ही समाजाच्या निस्वार्थ सेवेसाठी खर्च केलाच पाहिजे असं सांगतात. वाडी अदमपूर गावामध्ये लक्ष्मण जाधव नावाचे वैद्य आहेत. आज त्यांचं वय 94 आहे. आयुष्यभर त्यांनी झाडपाला आणि मुळ्या परिसरातल्या लोकांना देऊन व्याधीमुक्त होण्यास मदत केली, मात्र कधी एक पैसा फी घेतली नाही. त्यांचं एवढंच म्हणणं असे की बाबू तू 10 लोकांना जेवू घाल, बाबू तू 50 लोकांना मंदिरावर दान दे, जेवण दे. तर असं हे तुलादानचं महत्त्व आहे आणि याचा आपल्याला म्हणजे वैज्ञानिक मानसिक अंश शिकणं आवश्यक आहे. डॉक्टर मंडळींनो, मेहसाणा जिल्हा गुजरात गणपत विद्यापीठमध्ये मेडिकल कॉलेजवर दिलेलं डॉक्टर गोपाळ शास्त्रींचं जे भाषण आहे ते आपण जरूर शांतपणे ऐका आणि त्यामधीलच ह्या कथा जी मी आहेत त्या पुढे सांगितलेल्या आहेत, त्या थोडक्यात आपल्याला ब्रीफ करतो.